Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रक्षाबंधनाचा पवित्र सण आणि सामाजिक बांधिलकीचा संगम असा देखणा सोहळा नऱ्हेमध्ये पार पडला. कृष्णाई नगर येथील भूपेंद्र मोरे जनसंपर्क कार्यालयात हजारो महिला भगिनींनी सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांना राखी बांधत आपुलकीचा धागा बांधला आणि भूपेंद्र भाऊ नगरसेवक होऊ दे अशी मनापासून इच्छा व्यक्त केली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिलांची प्रचंड गर्दी मोरे यांना राखी बांधण्यासाठी जमली होती. पावसाचे वातावरण असतानाही भगिनींचा उत्साह मात्र कमी झाला नाही. महिलांसाठी विविध उपक्रम राबवणारे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव धावून जाणारे भूपेंद्र मोरे यांच्या कार्याची उपस्थित भगिनींनी मनापासून प्रशंसा केली. मोरे यांनी वाहणारे ड्रेनेज असो, परिसरातील कोणताही प्रश्न असो, प्रत्येक विषयावर ठामपणे आवाज उठवला आहे. महिलांच्या सुरक्षिततेपासून ते सुविधा उपलब्ध करून देण्यापर्यंत त्यांनी केलेली कामे हा त्यांचा ठसा उमटवणारा ठरला आहे. रक्षाबंधनानिमित्त त्यांनी उपस्थित सर्व भगिनींना माहेरची साडी आहेर म्हणून दिली. यावेळी बोलताना मोरे म्हणाले, रक्षाबंधन हे निमित्त आहे, पण महिला भगिनींसाठी मी कायमस्वरूपी तत्पर राहिलो आहे आणि राहीन. त्यांच्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी, नवे उपक्रम राबवण्यासाठी मी सदैव सज्ज आहे. या सोहळ्यात सोनाली नायर, प्रियांका सिंग, सविता डोके, कौशल्या खोडके, संगीता खोडके, सुवर्णा बिडकर, नम्रता लाड आदींसह असंख्य महिला उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवराज्य समूहाचे हरीश वैद्य, लतीफ शेख, प्रशीख दारुंडे, सुनील पढेर यांनी परिश्रम घेतले. राखीचा धागा आणि विश्वासाचा बंध या दोन्हींचा सुगंध नरेभर दरवळत होता.
वंदनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. भाऊ आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
हा सालाबादप्रमाणे दरवर्षीच हा कार्यक्रम राखी पौर्णिमेचा साजरा केला जातो. तसं वर्षभर बहिणी भेटतच असतात, परंतु आज बहिणींचा मान असतो आणि आवर्जून त्या दरवर्षी राखी बांधायला ऑफिसला येतात. आता त्यांचंही मन न दुखवता हा गेले 5-6 वर्षापासून हा निरंतर कार्यक्रम सुरू आहे. कुठलंही भोजन किंवा कुठलंही पाणी किंवा कुठलंही काही अशा गोष्टी न करता बहिणी स्वप्रेरणेने आणि स्वइच्छेने इथं राखी बांधण्यासाठी म्हणून येतात आणि भरभरून प्रेम देऊन जातात. एवढाच आनंद तो जो मिळतो.
बहिणींचं खूप तुमच्यावर प्रेम आहे आम्हाला दिसून आलं. काय तुम्हाला हे काय वाटतं हे सर?
100%, कारण भाऊ कर्तृत्ववान असेल तरच बहिणी प्रेम करतील आणि त्यांना भावामध्ये कुठेतरी काहीतरी जाणवतं की काही ना काहीतरी येत्या काळामध्ये भाऊ आपल्यासाठी काहीतरी करेल आणि बहिणींनीच हे भाऊ म्हणून जे विरोध आहे ते मला लावलेलं आहे. त्याच्यामुळे मला भीती कसली नाही आहे. येत्या काळामध्ये पुढच्या राजकीय किंवा सामाजिक जीवनामध्ये मला काही पडझड पाहायला मिळेल असं मला बिलकुल वाटत नाही.
माझं नाव मीना कैलास शिंदे. आज रक्षाबंधन निमित्त भाऊ दरवर्षीप्रमाणे बहिणींना राख्या आम्ही राख्या बांधतो आणि भाऊ दरवर्षीप्रमाणे बहिणींना साडी वाटप करतात. हा उपक्रम खूप छान आहे आणि भाऊ कधी पण भाऊंना कुठल्याही वेळे आपण फोन केला की भाऊ आपल्या वेळेत लगेच उपस्थित राहतात. भाऊंचे कामं पण खूप छान आहे. नऱ्हेत पण आता पाण्याची पण सोय हे केली, ड्रेनेजचे लाईन वगैरे त्याचे पण काम केले, रोडचे पण काम केले. भाऊंचं खूप छान आहे.
भाऊ कोण काय अजून अपेक्षा आहेत? भाऊ कोण?
भाऊंकडून खूप काय अपेक्षा आहेत आणि ते करतात पण तसं.
आता निवडणूक आहे आगामी काळामध्ये.
हो, निवडून देणार ना आम्ही भाऊंना. भाऊंचे खूप सहकार्य आहे त्या नऱ्हे रोडच्या यांना पण, सगळ्या नागरिकांना पण त्यांचे खूप खूप सहकार्य आहेत आणि कामं पण खूप छान आहे.
नमस्कार, माझं नाव संतोषी संदीप भगत आहे हो.
तुमचं नाव सांगा.
दरवर्षी भाऊने रक्षाबंधनचा कार्यक्रम होते, ते आपल्याला बहिणीवाला साड्या वाटप करते. ते रक्षाबंधनच म्हणत नाही, आपण कधी बी त्यांना आपण काय पण आपल्याला प्रॉब्लेम राहिलं केलं, आपण अर्ध्या रात्री फोन करू दे, आपल्यासाठी त्याने धावून येते ते भाऊ. कोणचे बी असू दे कार्यक्रम, ते सगळ्याला असं सहभाग करते त्याने.
आता निवडणूक आहे ते काय करणार सहकार्य भाऊ?
आम्ही निवडून देणार नक्की भाऊला 100%.
नमस्कार, मी साक्षी गालिंदे. मी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण रक्षाबंधनाला इथे आलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे भाऊ दरवेळेस साड्या वगैरे देतात आणि पाण्याची काय जर समस्या असेल तर ते दूर केली आहे त्यांनी आणि म्हणजे एकदम घरच्यासारखं त्यांनी समस्या सगळ्या दूर केलेल्या आहेत लोकांच्या. तरी आता आता बोलू.
तुम्ही काय सांगाल, आज रक्षाबंधन आहे?
आज रक्षाबंधन आहे. दरवर्षी आम्हाला रक्षाबंधनला देतात ते आणि पाण्याची वगैरे समस्या व्यवस्थित करणार आहे ते निवडून आणायच्या हेच अपेक्षा आहे आमची त्यांच्या.
प्रकाश भालेराव. भूपेंद्र भाऊंनी आमच्या एरियातले सगळे कामं केले, ड्रेनेज लाईन, पाण्याची आणि सगळ्या समस्या आमच्या दूर करतात आणि प्रत्येक वेळेस आमच्या पाठीमागं उभे राहतात आणि आम्ही पण आता त्यांच्या पाठीमागं उभं राहू हीच आमची अपेक्षा आहे.
रक्षाबंधनाची काय द्याल भाऊंना शुभेच्छा?
रक्षाबंधनाची आम्ही शुभेच्छा देतो की भाऊ आता निवडून आले पाहिजे याची शुभेच्छा देतो आम्ही.
बरोबर आहे, निवडून यायला पाहिजे. आधार कार्ड, पॅन कार्ड सगळेच करतात, काम सगळे चांगले करतात, यायला ह्यानेच पाहिजे.
तुमचा कोणता विषय भाऊनी ऐकला?
आमचं पाण्याची समस्या होती. पाण्याचं आम्ही भाऊंना सांगितलं, भाऊनी लगेच फोन लावून आमचं पाणी व्यवस्थित सोय व्यवस्थित पाणी आम्हाला येतं आहे आणि आम्ही भाऊंच्या पाठीमागं हमेशा राहू आणि आमचं हे रक्षाबंधनचं की आम्हाला भाऊच्या मागं आम्ही निवडून यावं, आमची हीच अपेक्षा आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.